नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत, भूषणदादाला घरातनं अक्षयने हा हुसकवल्यानंतर तो बाहेर जातो, त्याच्या मागोमाग रमाही जाते आणि त्याला मग इथली परिस्थिती सगळी समजवू लागते. इतक्या दिवसात इथे काय काय घडलं आणि अक्षय मागील दोन अडीच वर्ष कसा विसरून गेला तेही ती सगळं सविस्तरपणे त्याला समजावून सांगते. आणि त्याला ते सगळं सांगितल्यानंतर ती म्हणते, त्यांनी मुद्दाम नाही केलं, त्यांच्यावरती विश्वास ठेवा, ते सगळं काही विसरले त्याच्यामुळे हे सगळं घडत आहे. आणि बघा ना, माझी ही काय अवस्था झाली आहे, दोन अडीच वर्षापूर्वी ते मला ज्या अवस्थेत ओळखत होते तशी माझी परिस्थिती झाली आहे. बघ आता त्याला ती गोष्ट आठवती जेव्हा रमा त्याच्या आयुष्यात फक्त रेवाची मैत्रीण म्हणून होती आणि बघता बघता तो तीच गोष्ट लक्षात ठेवतो की रेवावरती तो प्रेम करायचा, आमचं लग्न, आमचं सगळं संसार, सगळं काही तो दोन अडीच वर्षातला विसरून गेला. आणि भूषण मग म्हणू लागतो, कसं झाले बघ ना, ती रेवा तिची लायकी नसतानाही तिथे अक्षय शेजारी बसली आणि तुला ह्या घराची मोलकरीण म्हणून इथे राहावं लागते. मला एवढे दिवस झाले इथे काय घडले काहीच माहिती नव्हतं, तू तरी सांगायचंच ना. मला खूप वाईट वाटत आहे की तुझी आता ह्या घरात मोलकरीण म्हणून एवढीच ओळख अक्षयसमोर आहे. तेव्हा ती म्हणते, दादा तू काळजी करू नकोस, एक ना एक दिवस त्यांना मी सगळं काही आठवणीत आणून देईल आणि मग ते पूर्व पुन्हा पूर्वीसारखे माझ्याशी वागू लागतील, मला विश्वास आहे. तेव्हा तो म्हणतो, पण हे सगळं करशील कसं गं, ती रेवा बघ ना कशी तिथे त्याची बायको बनून बसली आहे. ती म्हणते, त्या मिरचीच्या ठेच्याला बरोबर मीठ व तेल घालून मी मस्त ब गोड तिखट करेल. आणि त्याच्यामध्ये त्याला लगेच आठवतं की मी गावाकडनं छानपैकी ठेचा आणि भाकरी आणली होती. तर रमा म्हणते, बघू मीच खाते. आता त्यांना तर काय आठवत नाही, ते खाणार असते, पण आता त्यांना आठवत नाही, पण मी तर आहे ना इथे, मी खाऊ शकते. मग तिने तो ठेचा आणि मिरची खायला सुरुवात केली. ती म्हणते, खूप छान आहे, गावाकडनं आणलाय ना. इकडे घरामध्ये अक्षयचा संताप होत असतो. कुठल्याही माणसाला घरामध्ये घेण्याची ह्या मोलकरणीची हिंमत कशी झाली, मोलकरीण आहे तर मोलकरणीसारखंच ह्या घरात राहायचं ना. आणि त्याच वेळेला रमा घरात येत असते आणि अक्षय लगेचच रमाला म्हणतो, ह्या घरात राहायचं असेल तर लायकीत राहायचं, तू मोलकरीण आहेस, घराची मालकीण नाही, मालकिणीसारखं ह्या घरामध्ये कुणालाही घेऊन येशील. आज रिक्षावाला आणलाय, उद्या गावा तुझ्या जाळीतले दहा बारा लोकांना घेऊन येशील, बघता बघता इथे तुझी चाळच भरून टाकशील. तेव्हा मग रमा त्याला म्हणते, काय बोलताय तुम्ही, हे कसली भाषा तुमची. तेव्हा तो म्हणतो, मला शिकवायचं नाही, मी बोलतोय ना, मध्ये मध्ये बोलायचं नाही. मी आता ठरवलं आहे की तुला या घरात राहायचे मॅनर्स नसतील तर तुला इथे ठेवायचं नाही म्हणजे नाही. आता ते सगळं सीमा ऐकते. सीमा लगेच पुढे येते आणि अक्षयला म्हणू लागते, हे काय चाललं आहे तुझं, अशा कुठल्या भाषेत तिच्याशी बोलतोय तू. तेव्हा तो म्हणतो, आई तू शांतच राहा, या मुलीला कसं वागायचं कसं नाही याची मॅनर्स अजिबात नाही. आता मी हिची टेस्ट घेणार आहे आणि त्या टेस्टमध्ये जर ही पास झाली तरच मी हिला कामाला इथे आपल्या घरात ठेवणार, नाहीतर हिला आपलं घर सोडून कायमचं निघून जावं लागेल.
बोल, आहेस का तयार टेस्ट देण्यासाठी? तुझी परीक्षा मी घेणार इंग्रजीची. तेव्हा ती त्याला म्हणते, म्हणजे कशी घेणार, काय करायचं? आणि तो लगेच तिच्यावर चिडतो, जर तुला सगळंच सांगितलं तर तू पहिलेच तयार राहशील ना, मी पेपर काढेल, त्या तो पेपर तू इंग्रजीचा सोडवायचा आणि तुला किती मॅनर्स आहे किती नाही हे मला त्याच्यावरनं कळेल. आणि जर तू परीक्षेत नापास झाली तर तुला हे घर सोडून कायमचं निघून जावं लागेल. आत्ताही दरवाजा उघडा आहे, द्यायची नसेल पेपर तरी जाऊ शकते. तेव्हा रमा म्हणते, नाही, मी पेपर देईन, मी पास होऊन ह्या घरातच राहून दाखवेल आणि हा माझाही चॅलेंज समजा हवं तर. तेव्हा मात्र सीमा अक्षयला म्हणत असते, तू हे जे काही करताय ते फारच चुकीचं आहे, प्लीज असं काही करू नको. तेव्हा तो तिचं काहीच ऐकत नाही, तू मध्ये मध्ये बोलूच नको, मी तिची परीक्षा घेणार आहे, कारण तिला अजिबात मॅनर्स नाही, घरामध्ये कसं बोलायचं कसं वागायचं, कुणालाही काहीही बोलते, तिची भाषा बघ, तिचं वागणं बघ, म्हणून मला ती अजिबात आवडत नाही. आता तिची परीक्षा मी घेणार आणि ती जर पास झाली तरच मी तिला घरात ठेव ठेवणार, असा आता माझा पूर्णपणे ठरलेला आहे आणि मी पेपर लवकरच काढेल. लगेच रमाई म्हणते, ठीक आहे, मीही परीक्षा द्यायला तयार आहे, मीही घाबरत नाही आणि बघू तुम्ही कसला पेपर काढते, मी पास होऊनच दाखवेल, असं म्हणून ती आतमध्ये निघून जाते. आणि अक्षय पण पेपर तयार करण्यासाठी आतमध्ये जात असतो. असा अवघड पेपर काढतो ना, नापासच होईल, म्हणजे आपल्या घरातनं कायमची निघून जाईल. आणि ह्या गोष्टीचा शशिकांत मुकादमला फार आनंद होत असतो आणि तो त्याच्या मुलाला शाबासकी देत असतो, बरोबर. आणि इकडे रेवा म्हणते, आता तुला ह्या सगळ्या गोष्टीची किंमत चुकवावी लागेल म्हणजे लागेल. अक्षय काय आता रमाला सोडणार नाही असा तिला पूर्ण विश्वास आहे. सीमाला मात्र काळजी वाटत असते, ही कसली अट माझ्या मुलाने घातली, असा क्रूर माझा मुलगा कधीच नव्हता. शशिकांत मुकादम म्हणतो, पाहिला ना मर्दाचा बच्चा कसा मर्दच, आता कसा तो एका मिनिटात त्या रमाला आपल्या घरातनं उचलून असा अलगद बाहेर फेकेल. तेव्हा मात्र सीमा म्हणते, हे शक्य होणार नाही म्हणजे नाही, माझा मुलगा दयाळू आहे, असा निष्ठूर तो अजिबातच नाही, तेव्हा तो असलं काहीही करणार नाही. आणि परीक्षा वगैरे जे काय आहे ना त्याच्या त्याच्या डोक्यातलं खूळ मी बोलते आणि मग मी त्याच्या डोक्यातलं खूळच बाहेर काढते, पण असलं काहीही होणार नाही. तेव्हा शशिकांत मुकादम म्हणतो, तू जर फेल झाली तर तुला माझे पाय धुवून पाणी प्यावं लागेल. तेव्हा तीही म्हणते, मी जर फेल झाले पास झाले तर रमाची तुम्ही माफी मागायची. तो हसतो आणि तिथून निघून जातो. मी आणि रमाची माफी मागायला शक्यच नाही, ती रमा नापास होईल आणि घरातनं बाहेर जाईल म्हणजे जाईल. इकडे आता सगळ्यांना खूप काळजी वाटते, तू हो का बोललीस, आता हो बोलली आहे तर तू कशी करणार आहे इंग्रजीचं पेपर वगैरे कसे दाखवणार. तेव्हा ती म्हणते, मी सगळं शिकून घेईन, मला सांगा कसं करायचं. ती म्हण मग सीमा म्हणते, एका दिवसात तू हे सगळं शिकणार आहेस, इतकं सोपं वाटते तुला इंग्रजी ब बोलणं ते वागणं, हे एवढं सोपं नाही बाळा, तू कशाला हो म्हटली, तू हो म्हणायलाच पाहिजे नव्हतं. तेव्हा ती म्हणते, त्यावेळेला माझ्यासमोर काहीच पर्याय नव्हता, मला ते करावं लागलं आणि अक्षयला मी आता हो बोलून बसले म्हटल्यावरती मला दुसरं काहीच करणं शक्य नाही, पेपर तर द्यावा लागेल म्हणजे द्यावा लागेलच. तेव्हा मात्र ती जान्हवीला म्हणते मला सगळं काही शिकवा ना. जान्हवी म्हणते अगं मी सगळं काही तुला शिकवेलही, पण आता इतक्या थोड्या वेळात तुला काय काय शिकवू आणि काय काय तू करणार, मला नाही वाटत तू असलं काही पेपर वगैरे देऊ शकशील. तेव्हा रमा म्हणते नाही मला शिकवा, मी नक्की शिकेल आणि नक्की पेपर पास करेल. सीमाई म्हणते आता ना दुसरी काहीतरी युक्ती काढायची आणि पेपर तिला देणं सोपं पडेल किंवा पेपर कोणता आहे काय आहे त्याची आणखी माहिती अक्षयकडनं घेऊन या, म्हणजे तिला पेपर आपण आधीच समजावून सांगू, मग ती लिहू शकेल. पण आता ह्या सगळ्या गोष्टीतल्या कोणतीही गोष्ट घडणं शक्यच नाही. मग सगळेजण विचार करत असतात आता काय करावं काय करावं, कुणाला काहीही सुचत नसतं. आणि त्याच वेळेला जान्हवी म्हणते माझ्याकडे एक युक्ती आहे, पण ती मी आत्ता सांगणार नाही. मग काय करायचं, कधी सांगणार तू? तेव्हा सीमा अर्था रडते म्हणून बाहेर जाते आणि जान्हवी म्हणते माझ्याकडे एक इतकी भारी आयडिया आहे, पण मी आता मी कुणालाही सांगणार नाही, ती सांगितली तर ती लीक होऊन जाईल ना. तेव्हा आनंद म्हणतो अगं सांग बाई कुठली आयडिया आहे. तेव्हा ती म्हणते नाही मी तुम्हाला करून दाखवते, म्हणजे माझी आयडिया एकदम उत्तम आहे, बरोबर होईल. पण आनंद म्हणतो आता हिने कुठली आयडिया शोधून काढली काय कुणास ठाऊक बाबा, हिचं डोकं कधीही कुठेही चालतं आणि सांगत पण नाही आहे. इकडे सीमा अक्षयशी बोलण्यासाठी येण्याचा प्रयत्न करते. अक्षय पेपर काढत असतो त्याच्या लॅपटॉपमध्ये. सीमा त्याला समजवत असते की असलं काही करू नको, ती मुलगी खूप चांगली आहे, तिच्या बाबतीत तू जे काही निर्णय घेशील ते विचार करून घे, ती मुलगी आपल्या अर्थाला सांभाळते. तेव्हा मात्र अक्षय तिच्यावर चिडतो, तू ना अर्थाला सांभाळते अर्थाला सांभाळते म्हणून तिची बाजू घेऊ नको, तुला काय सारखा तिचा पुळका येतो, त्या मुलीला अजिबात बोलण्याचे मॅनर्स नाही, कसलेही मॅनर्स नाही, आणि ती मुलगी इतकी बडबड बडबड करते, तिचे वागणंही मला काही अजिबात आवडत नाही, म्हणून मला ती मुलगी ह्या घरातच नको आहे. पण सीमा म्हणते ती मुलगी ह्या घरामध्ये आज आज आणि काल आलेली नाही, मागील दोन तीन वर्ष ती आपल्या घरामध्ये इतकं काम करते, इतकं कष्ट करते, आपलं घर तिने आपल्या स्वतःच्या घरासारखं सांभाळलं आहे, या घरावर आलेलं प्रत्येक संकट तिने स्वतःवर घेतलेलं आहे, ती मुलगी खूप कष्टाळू आहे, आपल्यासाठी तिने खूप कष्ट केले आहे, खस्ता खाल्ले आहे, तिला अशा ह्या पेपरच्या नावाखाली तू घराबाहेर काढू नको. तेव्हा अक्षय तिचं काही ऐकत नाही म्हटल्यावर ती राग भरते आणि जाऊन बसते. खरंच तू इतका निष्ठुर असशील मला वाटलं नव्हतं, तू कधीच असं वागला नव्हता, एवढा तुझा ॲक्सिडेंट झाला तेव्हापासून तू असं वागायला लागला आहे. असं म्हटल्यानंतर अक्षय थोडा इमोशनल होतच असतो, त्याच्या आईशी बोलण्याचा प्रयत्न करणार असतो. त्याच वेळेला तिथे शशिकांत मुकादम येतात आणि तो म्हणतो माझा मुलगा आत्ता जे काही म्हणतोय ते एकदम बरोबर आहे, त्या मुलीला अजिबात मॅनर्स नाही, त्या मुलीला आपल्या घरात ठेवणं म्हणजे एकदम मूर्खपणा, कारण ती मुलगी आपल्या घराला साजेशी आणि शोभणारी पण नाही, नोकरानी म्हणून तर अजिबातच नाही, इतकी उद्धट आणि खूप जास्त बोलणारी आहे, म्हणून मलाही यात अक्षयचं पटत आहे, ती मुलगी आपल्या घरात नकोच राहायला.
ह्या गोष्टीला सीमा विरोध करत असते. खरंच तुला हे असं पण वाटतं का? तुझे बाबा म्हणताय तसंच तू वागणार आहेस का? असं विचारल्यानंतरही शशिकांत मुकादम तिचं बोलणं खोडून काढतो आणि म्हणतो, ह्या त्या मुलीचं आपल्या घरात कसल्याही प्रकारचं स्थानही नाही, तिचं आपल्याशी कसलंही नातंही नाही आणि नातं जोडण्याचा प्रयत्नही करू नको, ती मुलगी ह्या घरात राहणार नाही म्हणजे नाही. आणि ही गोष्टीला अक्षयही होकार देतो. अक्षयला त्याची आई म्हणते, तू ही चुकीच्या गोष्टीला आता हो म्हणणार आहेस का? असं वागणार आहेस तुझ्या बाबांसारखं तू? तेव्हा तो तिला म्हणतो, आई विरोधाला विरोध का करावा मी? मला ती मुलगीमध्ये जी गोष्ट खटकते तीच बाबांना पण खटकत आहे, म्हणून मलाही त्या मुलीचे पेपर घ्यायचा आहे आणि ती एकदाची नापास झाली तर तिला आपण आपल्या घरातनं अलगदपणे बाहेर काढू टाक का टाकून शकतो. हे ऐकल्यानंतर मात्र शशिकांत मुकादमला इतका आनंद होत असतो, त्याचा आनंद गगनात मावेनासा असा होऊन गेलेला असतो. इकडे जान्हवी रेवाच्या रूममध्ये येते. रेवा आपली मस्त मेकअप शेकअप करत बसलेली असते, तिची छान तयारी चालू असते. त्याच वेळेला ती येते आणि म्हणते, खूप सुंदर दिसत आहे. मग रेवा म्हणते, मी आहेच सुंदर तर दिसणारच ना. तितक्यात ती म्हणते, मला ना तुला एक मस्त सरप्राईज दाखवायचं आहे. रेवा म्हणते, आता हे काय नवीनच सरप्राईज, मी तुला याच्या आधीही कितीतरी वेळा मदत केली आहे, आत्ताही मला तुला मदतच करायची आहे, तू आता अडचणीत सापडली आहेस ना. तेव्हा रेवा म्हणते, मी आणि अडचणीत कसल्या, आणि तू काय मला मदत करणार आहेस? जान्हवी तिला म्हणते, थांब सांगते तुला, एवढी घाई करू नको, माझ्याकडे ना तुझ्यासाठी एक मोठं असं सरप्राईज आहे, ज्यामुळे तुला खूप मोठी अडचण निर्माण होईल आणि त्या अडचणीतनं तुला बाहेर पण मीच काढेल. आता ते काय आहे म्हटल्यानंतर रेवाला प्रश्न पडतो. तितक्या जान्हवी तिचा मोबाईल काढते. मोबाईलमधला एक सुंदर असा अक्षयसोबतचा रोमॅन्टिक फोटो ती दाखवते. अक्षय झोपलेला असताना त्याच्या हातात हात आणि डोक्यावरती मस्त चुंबन घेणारी रेवा. तो फोटो आता मी अभिला जाऊन दाखवू का असं म्हणते. मग ती म्हणते, दाखव, त्यात काही एवढं, आता राम मी अक्षयजवळ बसते म्हटल्यानंतर अक्षय माझा हात पकडतोच, हे तर अभिला पण माहिती आहे, मग त्याच्यात वावगं तरी काय आणि ब्लॅकमेल करण्यासारखं पण काहीच नाही, तू जाऊन दाखवू शकते अभिला. मग मग जान्हवी सांगते, माझ्याकडे अजून दोन तीन वेगवेगळे फोटो पण आहे जे मी तुला दाखवलेले नाही, पण मी त्याला अभिला दाखवू शकते. म्हणजे अभि बघ ना किती इमोशनल आहे, कुठल्याही नवरा ना आपल्या बायकोबाबत असा इमोशनल असतोच, त्याला अजिबात सहन होत नाही की आपली बायको कुठल्याही परपुरुषाजवळ गेलेली, आणि तू तर इतक्या जवळ गेली आहे म्हटल्यानंतर कसा अभि हे फोटो पाहिल्यानंतर बिथरून जाईल आणि बिथरल्यानंतर तो अक्षयला सगळं काही खरं खरं सांगेल आणि रेवा माझी बायको हेही सत्य तो अक्षयला जाऊन सांगेल. म्हणजे कसं हे नाटकच संपेल आणि तू जेवढी जवळ वागतीन त्याच्यात तेवढं वागणंही संपून जाईल. कसं वाटतं तुला, जाऊ का मी सांगायला अभिला? मग रेवा घाबरते. रेवा तिला म्हणते, ठीक आहे, सांग काय करायचं आहे, तू म्हणशील ते करायला तयार आहे. तेव्हा ती म्हणते, मी तुझ्या आज ना दोन वेण्या घालते, दोन वेण्या घातलं की पुढे काय करायचं सांगते. इकडे अक्षयने पेपरवर पेपर मस्त असा काढलेला असतो आणि तो पेपर तो रमाच्या समोर ठेवतो आणि रमाला म्हणतो, हा पेपर तुला सोडवायचा आहे आणि सोडवल्यानंतर कुठल्याही प्रकारची चिटिंग न करता माझ्याकडे तो आणून पण द्यायचा. मग तो बाहेर जाऊन बसतो आणि तिला पेपर सोडवण्यासाठी जितका वेळ दिला आहे तितका वेळ घे आणि तेवढ्या वेळाच्या आतच पेपर सोडवून माझ्याकडे आणून दे सांगतो आणि रूमच्या बाहेर जाऊन बसतो. अक्षय रूमच्या बाहेर गेलेला पाहूनच लगेचच रमा रूमची खिडकी खोलते. खिडकीतनं आतमध्ये आनंददादा येतो, त्याच्यासोबत जान्हवीही येते आणि रमाला ते रूमच्या बाहेर पाठवतात. आणि थोड्याच वेळात तिथे आपण पाहणार आहोत की अक्षय बाहेर बसलेला असतो आणि अक्षय लक्ष नाही नसतं त्याचं. इकडे आनंददादा रमाच्या ड्रेसमध्ये रेवाला आणतो आणि रेवाला त्या ठिकाणी ब्लॅकमेल करून बसवतात. जर तू व्यवस्थित पेपर लिहिला नाहीस तर तुझा हा फोटो आहे ना, हा आम्ही अभिला दाखवून देऊ, म्हणजे कसं मग आपल्याला अभिला सांगता येईल तू काय काय धंदे करतेस. मग ती घाबरलेली असते, पण ती म्हणते मी पेपर चुकीचा लिहू शकते ना. तर जान्हवी म्हणते याच्यातलं एकही क्वेश्चन आन्सर चुकलेलं मला चालणार नाही, नाहीतर माझ्याकडे खूप सारे फोटो आहेत, मग चुकून मी एखादा फोटो अभिलाही दाखवू शकते, बरोबर की नाही, असं म्हणत ती आता ब्लॅकमेल करते आणि पूर्ण पेपर व्यवस्थित लिहायचा, नाहीतर माझ्याकडे फोटो पटकन सेंड करता येतात व्हॉट्सअपने असंही ती सांगते. मग खूप घाबरते. मग रेवा पेपर लिहायला बसते. इकडे अक्षयला काहीतरी आवाज येतो म्हणून तो त्या रूमच्या दिशेने बघायला जातो, काय चाललं आहे म्हणून गुपचूप दरवाजा थोडासा उघडून बघत असतो तर आतमध्ये एक मुलगी पेपर लिहिते त्याला दिसते. आता पाठीमागनं त्याला ती मुलगी रे रमाचा आहे असं माहिती असतं, पण रेवा गुपचूप पुढे पाहत असते, मागे वळून अजिबात पाहत नाही आणि एकदम छान प्रकारे तो पेपर सोडवते. आणि अक्षयही बघतो की ती पेपर सोडवत आहे, आता काही चिटिंग वगैरे तर करत तर नाहीच आहे, पुढे पाहू. मग तो पेपर चेक करतो, पेपर ते एकदम छान लिहिला आहे, पण नक्कीच ह्या मुलीने कॉपी केली असेल, कारण तिच्या वागण्यात आणि ह्या पेपरमध्ये लिहिलेल्या भाषेत खूप फरक आहे असं त्याला जाणवतं. आणि तो म्हणतो आता मी ओरल घेणार आहे, कारण मला थोडासा डाऊट आहे तिच्या पेपर लिहिण्याबद्दल. सीमा म्हणते आता तू ना चिटिंग करत आहे, तुला पेपर लिहिलेला पाहिजे होतं, तिने दिला ना, आता तू ओरलची भाषा करतोय. तेव्हा तो म्हणतो नाही, कोणीतरी तिला मदत केली असावी अशी मला डाऊट आहे. पुढे जे काय होईल ते खरंच पाहणं रंजक ठरणार, कारण पुढे आपल्याला असंही पाहायला मिळेल की तोंडी परीक्षेत रमा खरंच पास होते की नाही ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.